पुण्यातील कल्याणीनगरमध्ये शनिवारी मध्यरात्री भरधाव वेगातील आलिशान पोर्श कारनं दुचाकीला धडक दिली. या दोघांचा मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे कार चालक आरोपी अल्पवयीन आहे. तो पबमधून मद्यपान करून निघाल्याचं सीसीटीव्ही व्हिडिओत समोर आलं होतं. अल्पवयीन मुलानं पबमध्ये दोन तासात किती रक्कम उडवली याचीही माहिती आता समोर आली आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या बांधकाम व्यावसायिक vishal agarwal यांच्या अल्पवयीन मुलानं शनिवारी रात्री मित्रांबरोबर पार्टी केली. तेव्हा दोन तासात मद्य आणि जेवणावर त्याने अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केल्याची माहिती पोलिसांना दिली. नुकताच अल्पवयीन मुलाच्या बारावीचा निकाल लागला होता. त्यामुळे रविवारी रात्री मित्रांबरोबर तो पार्टी करण्यासाठी गेला होता. पार्टीसाठी जाताना त्याने वडिलांकडून पोर्श कार घेतली होती. अल्पवयीन मद्यप्राशन करतो याची कल्पना vishal agarwal यांना होती. मुलानं मुंढव्यातील हॉटेल कोझी आणि हॉटेल ब्लॅकमध्ये मद्यप्राशन केलं. तिथे मुलानं मित्रांबरोबर जेवण केलं. दोन तासात मद्य पार्टीवर त्याने अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले. पोलिसांनी दोन्ही हॉटेलमधील सीसीटीव्ही व्हिडिओ तपासल्यावर ही माहिती समोर आली आहे. त्यात अल्पवयीन मुलानं आणि त्याचे मित्र मद्यप्राशन करत असल्याचं आढळलंय. तसेच हॉटेलमधील बिल अल्पवयीन मुलानेच दिल्याचं समोर आलंय. पुढील तपासासाठी पोलिसांनी ऑनलाईन बिल दिल्याच्या नोंदी ताब्यात घेतल्या आहेत. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Mumbai Tak.